हॅलो.
हा, बोला ना.
म्हणजे ते म्हणजे गायचा पाय मोडलेला, ती गाय तुमचीच आहे का?
हा हा हा.
तुम्ही मेंढ्यावाले आहेत?
हा.
म्हणजे तुम्ही मेंढ्यातच गाय सांभाळत होतात म्हणायचं.
हा हा.
हम्म, हम्म. आणि मग पाय कसा मोडला?
ते रोडने चालू होती ना.
चालताना गाडी नेऊन.
गाड्या गाड हा.
हा होय. आणि किती दिवस झालं ते?
15 दिवस झाले.
तुम्ही डॉक्टरला ह्याला दाखवलं नाही का कुठं?
हा, दाखवली होती.
मग डॉक्टर काय म्हणले?
ते म्हणली नाही जमायचं हिला, काहीच नाही, धनर वाटत इंजेक्शन दिलंय.
ते पाय बी बांधला नाही कशाने?
बांधला होता, पण ते काहीच सगळं हाडूकच बाहेर निघलं ना.
हा होय. म्हणजे आता रक्त ते निघतंय का थांबलेलं आहे?
नाही नाही, रक्त बिक्त काय नाही निघत.
हा, उभा राहता येत नाही तिला. पण डॉक्टरनी आता तुम्ही कुठल्या खाजगी डॉक्टरला दाखवलं होतं का सरकारी?
हम्म. खाजगी.
मग त्यांनी प्लास्टर ब्लिस्टर काय केलं असेल ना पायाला?
नाही नाही.
मग तुम्ही करायला सांगायचं ना त्यांना.
हा, ते म्हणे जमणारच नाही. वर मांडीत आहे ना. ती म्हणे ती अशी वळाय गेले होते, बसता येणार नाही, पाय टाईट राहीन म्हणे.
हा. ऑपरेशन आणि त्याचं तर काय हेच नाही.
हा ना, मग ते हाडूक जुळायसारखंच नाही ना म्हणे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आता मी पाहिलं होतं गोशाळा, तेव्हा मग कॉल केला होता.
तिथं जवळ नाही का तुमच्या गोशाळा नाशिकमध्ये?
आहे ना.
मग तिथल्याला एकदा बोलून बघा ना, काय असतंय गोशाळावाल्याकडे उपचाराचं हाय. आपल्याकडे तुम्ही गाय आणून सोडल्यावर काय अडचण नाही. पण आता ते बीडमधून तुम्हाला लय लांब अंतर आहे ना बीड म्हणजे.
हा हा हा.
संगमनेरमधून ती गाय कशी गाडीत टाकायची?
इथं गोशाळावाल्याला दाखवलं जमन का?
हो, त्यांना सांगा तुम्ही असं असं झालंय म्हणून.
हा हा हा.
हम्म.
बर बर, ठीक आहे.
हो, बघा तिथं असलं तर म्हणजे जर त्यांच्याकडून जर त्यांच्या इथं उपचाराचं असलं काय तर करतील.
बर बर.
हो, बघा एकदा तिथं विचारू ना. तसं मी तुमची ही रेकॉर्डिंग आपलं आयोगाच्या ग्रुपवर टाकतो, तिथं कोणी गोशाळेवाले असले तर करतील संपर्क.
हा. बर बर.